आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या ठिकाणी आता आपले कोथिंबीरला या ठिकाणी 30 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या 30 दिवस झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता शेवटची फवारणी म्हणून या ठिकाणी चालू आहे. थोडं आपल्या कोथिंबीरवरती पावसाचा परिणाम झाल्यामुळं कुठं कुठं मर या ठिकाणी होत आहे आणि पाणी पिवळे पडत आहे. तर त्यासाठी कुठलं औषध फवारायचं हे तुम्हाला मी दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता, मरविन नावाचं एक औषध आहे BSF कंपनीचं. तर हे मरीसाठी एकदम अत्यंत उपयुक्त असं औषध आहे मित्रांनो. तर तुम्ही कुठलं वापरता ते पण कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर एक जुब्रॉन नावाचं एक हा औषध आहे मित्रांनो, हे पण एकदम खतरनाक या ठिकाणी.